मध्ये कप- आपण काल संध्याकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत एक ऑपरेशन ऑल आऊट असं आपण एक राबवण्यात आलं. त्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण एक पिस्टल एक राऊंड चार तलवारी त्याचप्रमाणे आपण एन डी पी एसचा एक गुन्हा दाखल केलेला आहे. हातभट्टीवर आपण एकूण अडतीस ठिकाणी कारवाई केलेली आहे. ज्या ठिकाणी लोक ओपन स्पेसेसमध्ये दारू पितात नदी किनारी दारू पितात त्यांना देखील आपण अ, पकडलेलं आहे. एकूण अकरा जुगार केसेस आपण याच्यामध्ये पकडलेले आहेत. दोन अ, जे पाहिजे असलेले आरोपी आहेत ते आपण याच्यामध्ये पकडलेले आहेत. दोन तडीपार त्यांची ऑर्डर पूर्वी काढली होती ते देखील आपल्याला हातीमध्ये आढळले त्यांना देखील आपण अ, पकडलेले आहे. एकूण एकशे अकरा मोटर व्हेकल ॲक्टच्या अंतर्गत आपण कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये साधारणतः अडतीस हजार रुपये एवढा आपण अ, म, दंड रक्कम आपण वसूल केलेली आहे. त्याचप्रमाणे आपण एकूण वीस वॉरंट बजावणी अ, या ठिकाणी केलेली आहे. अडतीस हिस्ट्री शीटर्स चेक केलेले आहेत आणि एकूण पंच्याऐंशी आपण धाबे बार आणि लॉजेस वगैरे अ, आपण चेक केलेले आहेत. जिल्ह्यामध्ये आपण राबवलेले आहे. याच्यामध्ये सतरा police station L C B वाहतूक शाखा हे सर्वजण याच्यामध्ये सहभागी होते.